नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी 2026 या महिन्यामध्ये अंगारिका संकष्टी चतुर्थी कधी आलेली आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जानेवारी 2026 या पहिल्याच महिन्यामध्ये अंगारिका संकष्टी आलेली आहे. संकष्टी ही प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला ही संकष्टी चतुर्थी येत असते. जर मंगळवारी संकष्टी आली तर आपण त्याला काय म्हणतो? अंगारिका संकष्टी असे म्हणतो. या दिवशी सर्वत्र गणपती मंदिर किंवा श्री गणेश मंदिरामध्ये सर्वत्र या दिवशी गर्दी भरपूर असते. लोक मनोभावी या दिवशी श्री गणेश गणपतीची पूजा केली जाते. श्री गणेश गणपतीची या दिवशी दर्शन घेतले जाते अंगारिका संकष्टीच्या दिवशी. या जानेवारी 2026 या महिन्यामध्ये अंगारिका संकष्टी ही मंगळवारी 6 जानेवारी 2026 रोजी अंगारिका संकष्टी आलेली आहे व या दिवशी चंद्रोदय हा रात्री 9 वाजून 14 मिनिटांनी चंद्रोदय होत आहे. त्यामुळे अंगारिका संकष्टी ही मंगळवारी 6 जानेवारी 2026 रोजी अंगारिका संकष्टी चतुर्थी आलेली आहे जानेवारी 2026 या महिन्यामध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.